मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्याच्या घटनेवर आम आदमी पक्षाच्या वतीनं राज्यव्यापी निषेध व्यक्त करण्यात आलाय. भंडारा येथे आम आदमी पक्षाच्या वतीनं जिल्हाधिकारी योगेश कुंभेजकर यांना निवेदन देण्यात आलंय. महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण जवळील राजकोट येथे नौदल दिनानिमित्त उभारलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा त्रेचाळीस फूट उंचीचा पुतळा अवघ्या आठ महिन्यात कोसळलाय. पुतळ्याच्या उभारणीसाठी सुमारे पाच कोटी रुपये खर्च झाले. या घटनेमुळे करोडो देशवासियांच्या भावना दुखावल्या असून आम आदमी पक्षाने या प्रकरणाचा राज्यव्यापी निषेध केलाय. यावेळी चंचल साळवे, जिल्हाध्यक्ष आम आदमी पक्ष भंडारा यांच्या नेतृत्वाखाली हे निवेदन देण्यात आलं. यावेळी पक्षाचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी अधिक माहिती जिल्हाध्यक्ष चंचल साळवे यांनी दिली.
तो पुतळा काल अचानक कोसळला आहे. त्या कोसळल्यामुळे आज आम आदमी पार्टी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलन करत आहे. हे आंदोलन दोन हजार तेवीस मध्ये जो पुतळा तयार केला होता तो पुतळा जर दीड दोन वर्षात जर कोसळतो तर याचा अर्थ याच्यावरून सिद्ध होतोय की मोदी सरकारचा जो कारभार आहे हा ढिसाळ कारभार आहे, हे या गोष्टीवरून सिद्ध होत आहे. त्या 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 पुतळ्यावर ज्या ज्या लोकांनी काम केलं, ज्या कॉन्ट्रॅक्टर आहे, जे कोणी कॉन्ट्रॅक्टर आहे, जो जे कोणी आर्किटेक्ट आहे, ज्या लोकांनी तिथे काम केलं आणि एवढा मोठा पुतळा उभारला होता आणि लाखो करोडो रुपयाचा खर्च आला होता, त्या खर्चाचा आज भुर्दंड तो आमच्या महाराष्ट्राच्या जनतेवर, आमच्या देशावर पडत आहे. आणि असे जर कारभार, ढिसाळ कारभार जर ही मोदी सरकार करत आहे तर आज आम्ही या मोदी सरकारचा इथे निषेध करत आहोत. आज आमचे जे दैवत आहे, महाराष्ट्राचे दैवत आहे शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळणं म्हणजे हे एक फार मोठी घटना आहे, ही एक शर्मिनीय बाब आहे, हे मोदी सरकारने समजून घ्यायला पाहिजे. आणि त्याचबरोबर शिंदे सरकारने सुद्धा ही बाब समजून घ्यायला पाहिजे. आणि या कामावर ज्यांनी ज्यांनी काम केलं त्यांच्यावर त्वरित कारवाया झाल्या पाहिजे, नाहीतर आम आदमी पार्टी यापेक्षाही मोठं आंदोलन छेडून पूर्ण महाराष्ट्र पेटवून देऊ, हे आज आम्ही या आंदोलनाच्या माध्यमातून सांगू इच्छितो. धन्यवाद.
जय भवानी, जय भवानी.
जय शिवाजी, जय शिवाजी.
Star twenty four fast न्यूजसाठी हंसराज, भंडारा.